माळाकोळी नगरीमध्ये कडकडीत सर्व व्यापारी बांधवांनी आपले प्रतिष्ठाने बंद ठेवून कडकडीत बंद पुकारलेला आहे आणि भारत सरकारला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. या सरकारने कुठलाही निर्णय पाकिस्तानच्या बाबतीत घेतला तरी माळाकोळी नगरीतील सर्व व्यापारी व सर्व जनतेच्या वतीने, सर्व जाती धर्माच्या वतीने या सरकारच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवण्यासाठी एकमुखी नारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. पहलगाम जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे पर्यटकावर जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांच्या वतीने झाला आणि त्यामध्ये 28 पर्यटकांचा बळी या ठिकाणी गेलेला आहे. त्या आम्ही भारतातील एक जनता म्हणून आजपर्यंत मिलिटरी फौजीसोबत त्यांच्या कारवाया झाल्या पण काही वाटलं नाही, कारण फौजी पण जशाच तसे आमचे भारताचे फौजी उत्तर देत असतात आणि शहीद होत असतात, आपल्या जीवाचं बलिदान देत असतात. परंतु सर्वसामान्य जनतेवर मला वाटतं हा पहिल्यांदा ठरवून केलेला हल्ला आहे आणि म्हणून या सरकारने पाकिस्तानच्या विरोधात जे भूमिका घेतलेली आहे, पहिले दूध बंद केलं, पुन्हा खाना बंद केला, पुन्हा दाना बंद केला आणि आता एक एक बुंद म्हणजे पाणी बंद केलेलं आहे. आणि याही उपर जर आता पाकिस्तान, मला तर वाटतं आता भारत सरकार कोणाचं ऐकणार नाही, कोणाच्या दबावालाही बळी पडणार नाही. जगभरातून भारताला समर्थन मिळत आहे, पाठिंबा मिळत आहे की तुम्ही कोणताही निर्णय घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं जगभरातील राष्ट्र सांगत आहेत. आणि म्हणून या थोड्याच दिवसामध्ये म्हणण्या असो की काय असो, एकदाच पाकिस्तानचा फार भारत सरकारने वाजवून टाकावा अशी सर्व जनतेच्या वतीनं सरकारला विनंती आहे. म्हणून आता बंदच्या माध्यमातून आम्ही सरकारला समर्थन करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही थांबतोय.
आज आपल्या या माळाकोळी नगरीमध्ये सर्वत्र बंद पाळण्यात आलेला आहे. याचं कारण असं आहे की जो आज आपला भारतवासी पर्यटन स्थळ पाहण्यासाठी भारतवासी गेले होते, त्यांच्यावरती भ्याड हल्ला झालेला आहे. त्या अनुषंगाने ज्या पाकिस्तानच्या जनतेने, लोकांनी आपल्यावर हल्ला केला आणि आतापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये ही पहिलीच घटना आहे. आजपर्यंत पाकिस्तान आपल्यासोबत विरोधी राहत होते बरं का, आणि विरोधात राहायचे, पण आज धर्म विचारून, जात विचारून जे हल्ला झाला तो हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आणि आमच्या भारतवासियांना जे शहीद झालेत त्यांच्यासाठी श्रद्धांजली म्हणून आम्ही हा बंद पाळलेला आहे. सर्वत्र माळाकोळीमध्ये बंद पाळण्यात आलेला आहे. आणि या उपर मला एक सांगू वाटते की केंद्र सरकारने, Maharashtra शासनाने, भारत सरकारने पाकिस्तानला यावेळी योग्य तो धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. कपटेनं शत्रूसोबत राहायचं तर मित्रासारखं नाही, शत्रूसोबत शत्रूसारखंच राहून त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी. ज्या प्रकारे आता माऊलींनी सांगितलं की अन्न, पाणी, धान्य सगळं बंद केले, इथून पुढे त्यांना कसलीच मदत भारताने करू नये आणि आमच्या ज्या शहीद झालेल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी भारत सरकार, केंद्र सरकारने.